शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा allinoneforvi या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार, संगीता कोल्हापूरवरनं. आजच्या गणितीय सत्रामध्ये आज आपण बघणार आहोत दशांश अपूर्णांक, डेसिमल फ्रॅक्शन. तर आतापर्यंत आपण पूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक या संख्या बघितल्या आहेत आणि त्यापासून गणितं कशी सोडवायची हे पण पाहिलेलं आहे. आज आपण दशांश अपूर्णांक म्हणजे काय, ते कशा स्वरूपात असतात हे आपण बघणार आहोत. तर दशांश अपूर्णांक म्हणजे काय, तर ज्या संख्या ह्या ज्या संख्यांचा छेद हा 10, 100, 1000 म्हणजे 10 आणि 10च्या पटीत, 10च्या पटीत किंवा 100च्या पटीत असतो, त्या अशा संख्येंना काय म्हणतात, दशांश अपूर्णांक असे म्हणतात. उदाहरणार्थ 5/10 किंवा 7/100 किंवा 13/100 किंवा 13/1000 अशा ज्या संख्या असतात ज्यांचा छेद 100 किंवा 10 किंवा 1000 असतो, अशा संख्यांना दशांश अपूर्णांक असे म्हटले जाते. मग हे दशांश अपूर्णांक आपण छेद रूपात न लिहिता आणखीन कशा रूपात लिहितो, तर आपण काय करतो की हे दशांश अपूर्णांक लिहिताना आता समजा आपण 3/10 घेतली आहे संख्या किंवा 4/10 घेतली आहे, मग छेद न लिहिता आपण ती पॉईंटमध्ये लिहितो. कसं लिहितो, पॉईंटमध्ये. म्हणजे कसं, आता 4/10 आहे तर मग ही पॉईंटमध्ये कसं लिहायचं, तर 0.4. कसं लिहायचं, 0.4. म्हणजे काय, तर 10ने 4ला भाग जातो का, नाही जात. मग काय करायचं, 4च्या पुढे 0 लिहायचा, 4च्या पुढे 0 लिहायचा, परंतु वर पॉईंटचं चिन्ह द्यायचं. उत्तराच्या तिथे आपण जसं छेद अंश आणि छेदाचा भागाकार करत असतो तेव्हा छेद अंशाच्या वर उत्तर लिहित असतो भागाकार देताना, तर तसं <clears throat> पॉईंटचं चिन्ह द्यायचं आधी आणि नंतर 4 लिहायचे, म्हणजे 10 चौक 40. हा पॉईंट म्हणजे 4च्या पुढे एक 0 म्हणजेच, आणि पॉईंटच्या आधी 0 नाही लिहिला तरी चालतो, पण आपल्या माहितीसाठी आपण 0.4 म्हणजे 0.4 असं उत्तर येतं. म्हणजे यालाच आपण 0.4 असं सुद्धा म्हणू शकतो. म्हणजे अशा रीतीनं हे दशांशमध्ये हे गणित लिहिलं जातं.
<clears throat> आणखीन उदाहरण सांगते की 5/10, 5 अंश छेद 10, मग याचं उत्तर काय येईल? 0.5. काय येणार? 0.5 किंवा 0.5 किंवा 0.5 असं म्हटलं तरी चालतं, 0.5. आणखीन उदाहरण देते 20. आता दहावी दुने 20 हे पूर्णांक म्हणजे पूर्ण उत्तर येतं, म्हणजे हे दशांश अपूर्णांक नाही आहे हा. आता आपण 25 घेतलं तर 25/10, 25/10. आता काय करायचं, 25/10 म्हटल्यावर 10ने आधी 20ला भाग जातो, दहावी दुने 20, उरतात 5, 5 बाकी उरते. मग 5 पुन्हा आपण 5ला भाग जाऊ शकतो 10ने, पण कधी जाऊ शकतो, जेव्हा 2 नंतर पॉईंट घ्यायचं आणि 5पुढे 0 लिहायचा, 2 नंतर दशांश अपूर्णांकाचं चिन्ह म्हणजे पॉईंट, मग 2 पॉईंट पुढं 5च्या पुढे 0 घेतला म्हणजे दहावी पाचे 50, म्हणजे 2.5 ह्याचं उत्तर येतं 2.5. आणखीन पुढील संख्या 45/10, ह्याचं एक उत्तर काय येणार? 4.5. काय येणार? 4.5. किंवा आपण 24 घेतलं तर 2.4, किंवा आपण 65 घेतलं तर 6.5. असं म्हणजे हे दशांश अपूर्णांकामध्ये याची उत्तरं, दशांश अपूर्णांकांची उत्तरं येत असतात. जसं की शतक असेल म्हणजे खाली 100 छेद असेल तर काय करायचं, समजा 5/100 असेल तर आता 5 पुढं आपल्याला 2 शून्य शून्य द्यायला पाहिजे. मग काय करणार आपण, 0.0, मग 5च्या पुढे 0 दिला की मग 500 येतात. म्हणजे पहिला एक 0 द्यायचा पॉईंटचा आणि अजून एक पुन्हा पॉईंट नंतर आपण आणखी एक 0 लिहायचा उत्तराच्या ठिकाणी, म्हणजेच 5च्या पुढं आणखी एक 0 येणार, म्हणजे 2 शून्य झाले. म्हणजेच याचं उत्तर काय येणार पॉईंटमध्ये 0.05. कसं येणार? 0.05. अजून उदाहरण सांगते. समजा आपण घेतलं की 7/100, 7/100, मग ह्याचं उत्तरसुद्धा पॉईंटमध्ये कसे येणार, कारण इथं शतक आहेत म्हणजे 3 अंकी आहे, मग कसं येणार 0.07. कसं येणार 0.07. आणखीन दुसरी संख्या घेऊया 430, सॉरी 43 घेऊया. तर 43 घेतल्यानंतर कसं येणार 0.43. काय येणार 0.43. म्हणजे अशा रीतीनं हे दशांश अपूर्णांकामध्ये ही उत्तरं लिहिली जातात. Thank you.